आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी मोठी कारवाई करत नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या नायट्रोसन टेन या गोळ्यांची बेकायदेशीर साठा, विक्री आणि तस्करी करणाऱ्या टोळीवर कारवाई करत तीन आरोपींना अटक केली आहे. यात नायट्रोसन टेनच्या नऊशे अठ्ठावीस गोळ्या, चिलीम, मोटारसायकल, मोबाईल असा एक लाख बहात्तर हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात तीन आरोपींना अटक केली असून यात अरबाज उर्फ इब्राहिम रेठरेकर, अब्दुल रजाक शेख, अमर फराज शेख यांना अटक केली आहे. गोळ्या विक्री करणारा एक मेडिकलवालाही या प्रकरणात आहे. सदर कारवाई महात्मा गांधी चौक पोलिसांनी केली असून सदर कारवाई महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक श्रीमती पूनम पाटील, उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड, विनोद शिंदे, सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, सर्वेराव पवार, नानासाहेब चंदनशिवे, राजेंद्र हारगे, विनोद चव्हाण, अमोल तोडकर, बसवराज कुंदगोळ, पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे, देवानंद नागरगोजे या पोलीस पथकाने ही कारवाई केली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नशामुक्त भारत अभियान पार्श्वभूमीवर नशा करणाऱ्या व्यवस्थेची पाळेमुळे खणून काढण्याच्या अनुषंगाने नशाखोरी विरोधी कारवाईत सातत्य राखत कारवाई सुरूच आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगली यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर, काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, मिरज उपविभागाचे उपपोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे. अंमली पदार्थ विरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे निट्रो नायट्रोजन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशेकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी हद्दीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौककडील डी बी पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेटरेकर, अब्दुल रझाक, अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन टेन या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण नऊशे अठ्ठावीस गोळ्या तसेच वाहन, मोबाईल असा एकूण एक लाख बहात्तर आठशे बहात्तर हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पवयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदर कारवाई ही कारवाईमध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन हे सातत्य राखणार असून यापुढे देखील माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सो माननीय अपर पोलीस अधीक्षका बारावकर मॅडम, जिल्ह्याचे मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी परेल गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हे वारंवार व वेळोवेळी नशा अनुषंगाने असणाऱ्या अंमली पदार्थावर कारवाई करणार आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील मॅडम या करत आहेत व सदर गुन्ह्यामध्ये ज्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या ह्या एक वैद्यकीय दुकानदार यांच्या मार्फतीनेच विकल्या जात होत्या. त्यांना देखील या गुन्ह्यात आम्ही आरोपी केलेला आहे. पुढे देखील अशा प्रकारच्या ठोस कारवाया आम्ही करणार आहोत. जय.